रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच पंच्याण्णव सव्वीस अठरा.
आषाढी यात्रेनिमित्त विठू नामाचा जयघोष करीत श्री क्षेत्र पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी एस टीने यात्रा काळात पाच हजार विशेष गाड्या सोडण्याचं नियोजन केलं होतं. एस टी महामंडळावर पांडुरंगाची कृपा झाली आहे. या मार्गावर वर्षभरात होणार नाही इतकी कमाई आठ दिवसात केली आहे. एस टी महामंडळानं आषाढी वारीच्या आठ दिवसात जवळपास एकोणतीस कोटींची कमाई केली आहे. यामुळे एस टी महामंडळाच्या तिजोरीत भर पडली आहे. आषाढी यात्रेत नऊ लाख त्रेपन्न हजार विठ्ठल भक्तांनी एस टीतून सुरक्षित प्रवास केला. आषाढी यात्रेनिमित्त लाखो वारकरी लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी एस टीने पंढरपुरात दाखल झाले होते. वारकऱ्यांच्या सेवेसाठी एस टी महामंडळातर्फे पंधरा जुलै ते एकवीस जुलै दरम्यान सुमारे पाच हजार विशेष बस सोडण्यात आल्या होत्या. या पाच हजार बसद्वारे एकोणीस हजार एकशे शहाऐंशी फेऱ्यांमधून नऊ लाख त्रेपन्न हजार भाविक प्रवाशांनी सुरक्षित प्रवास केला असून यातून अठ्ठावीस कोटी ब्याण्णव लाखांचं उत्पन्न एस टीला मिळालं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.